तर मित्रांनो, बिग बॉसचा जो कालचा टास्क होता तो इतर सीझनपेक्षा सगळ्यात घाणेरडा आणि खरंच भावना शून्य होऊन ती लोक खेळली होती. म्हणजे बिग बॉसने त्यांना सांगितलेलं की बाळाची काळजी घ्या, पण ते काळजी घेण्याचं सोडूनच त्यांनी त्या बाळांचा म्हणजे चुरामुरा केला. त्या निक्कीने त्या बाळाचा पाय तोडून टाकलं, त्याला खेचतायत काय, त्याचे त्या प्लेयर्सला धक्काबुक्की काय चालू आहे. बिग बॉसने जे रूल्स दिलेले ते रूल्स सोडून त्यांचं काहीतरी नवीन नवीनच रूल काहीतरी बनवले गेले आणि त्यांनी टीम एनी तर पूर्णच गेमची पूर्ण वाटच लावून टाकलेली आणि मला त्या टीमचा खरंच खूप राग आलेला. त्या रूल बुकच्या नुसार तर त्यांनी रूल तर ते फॉलो केलेच नाही, पण ते दुसऱ्या टीमला तुम्ही असं दुसऱ्या टीमला करता की तुम्ही उपसवता त्यांना इंग्लिश वर्ड बोलण्यासाठी ते वगैरे ठीक आहे, पण हे काय अर्थ झाला की तुम्ही त्या टीमच्या बाळातच खेचण्याचा प्रयत्न करताय आणि म्हणताय की हा हे बाळ पडलं आता तुमचे पाच हजार रुपये कट. ह्यात काय अर्थ ना, म्हणजे समजलं नाही मला ही काय स्ट्रॅटेजी झाली खेळण्याची, का कुठली पद्धत झाली. आणि बिग बॉस असंही म्हटलं की तुम्ही आल्या म्हणजे बिग बॉसने त्यांना डिक्लेअर करून टाकला की तुम्ही हा गेम आहे तो पूर्णपणे भावनाशून्य खेळला आणि ते बिग बॉसला सुद्धा बघवलं नाही. प्रेक्षकांना तर सोडाच, प्रेक्षक तर वैतागलेच होते की घरात हे काय चालू आहे, म्हणजे धक्काबुक्की काय, त्या बालांवर काय पडतात, एकमेकांना काय ढकलतात, त्याच्यात म्हणजे मुलीला धक्का लागते ते बघत नाही, कोण वर्षाताई आहेत समजा पॅडी कांबळे आहेत त्यांना असा वगैरे धक्का लागतंय ते बघत नाही, ते सोडून चालू आहे यांचं काहीतरी खेळणं. म्हणजे रूल तर ते गेलेच, तर त्यानुसार तर कोणच नीट खेळलं नाही, म्हणून बिग बॉसने तो टास्क तिथच्या तिथे मधीतच रद्द करून टाकला. म्हणजे आणि त्यांनी असं व्यक्त पण केलं की मला या गेमचा पूर्णतेची भावना खूप भासते आणि तरी सुद्धा त्यांना काहीच फरक पडला नाही. ते म्हणजे असं पण नाही, कोणीच मान्य नाही केलं की हा चला बिग बॉस आमच्यामुळे झालं आम्ही माफी मागतो, कोणीच नाही. एकमेकांवर दोष टाकतात की हा तुमच्या टीममुळे झालं. ते निक्कीच्या टीमने तर धक्काबुक्की केलीच, वरून पॅडी कांबळे त्यांना सुनवत होते की बघितलात धक्काबुक्कीचा परिणाम बघितलात, ते वर त्यांना तोंड करून बोलतायत की हा तुम्ही मग सेव्ह करायचे होते ना, तुम्ही सेव्ह करायचे होते ना, म्हणजे हे काय पद्धत झाली, सेव्ह करायचं तुम्ही घुसूच नका ना मग. आणि हीच जे निक्की वागत होती की धक्काबुक्की घुसतेच वगैरे, हे जेव्हा ते लोक ती टीम बी टीम म्हणजे आर्या, निखिल दामले, पॅडी कांबळे वगैरे ते जान्हवीसोबत करायला गेले, जान्हवीच्या हातात जेव्हा बाळ होतं ते जान्हवीसोबत करायला गेले तेव्हा मात्र वैभव वगैरे आले, नाही नाही हे फेअर नाही आहे, हे तुम्ही करू शकत नाही, तुम्ही असं वागू शकत नाही. मग हे कुठलं फेअर डिसिजन झालं? आणि काही म्हणजे कशावरून पण ती लोक पैसे कट करत होती. म्हणजे बीबी करन्सी ठेवतच नव्हती ती टीम बी साठी. म्हणजे काही होऊ दे, काही म्हणजे थोडूसा दोन सेकंदाचा जरी पॉज घेतला ना तरी ते पैसे कट करत होते की हा दोन सेकंदाचा पॉज घेतला, सतत बोलत राहायचं, पण तुम्ही दोन सेकंदाचा पॉज घेतला म्हणून तुमचे पैसे कट. तर मग शेवटी बिग बॉस बोलले की हा टास्क खरंच भावना शून्य होऊन केलाय. बिग बॉसला पण खूपच राग आलेला आणि महाराष्ट्रभरच ते जी ती प्रतिमा दाखवली ना त्या लोकांनी, म्हणजे ते कल्ला मीटर वर करण्याच्या नादात त्यांनी स्वतःच्या इमेजचा मीटर किती खाली केलाय ना ते बघू पण नाही शकत. म्हणजे ती लोक बाहेर येऊन त्यांना काय प्रतिसाद मिळेल लोकांचा हे इमॅजिन पण नाही करू शकत. मग बिग बॉस त्यांनी बिग बॉसने डिक्लेअर करून टाकला की तुम्ही जर भावना शून्य खेळलात तर मी पण भावना शून्य निर्णय देतो. आणि त्यांनी सांगितलं, सरळ सरळ सांगितलं, चल आता जोपर्यंत स्टॉप झालाय तोपर्यंत कोण विजय डिक्लेअर करून टाका आणि त्यांना बीबी करन्सी उरलेली तेवढी देऊन टाकेल. तर टीम ए विजयी झाली. ऑफकोर्स ती लोक अजिबात फेअर खेळली नाही माझ्या मते, म्हणजे ते लोक लिटरली कशासाठी पण पैसे काट कापत होते. टीम बी चे झाले हजार बीबी करन्सी आणि टीम ए कडे उरली पंचावन्न हजार बीबी करन्सी.
पंधरा पंधरा
तर टीम ए जिंकली त्याप्रमाणे आणि त्यांना बीबी हाऊस बीबी हबसाठी राशन घेण्यासाठी पंचावन्न हजार उरले. पण नेक्स्ट दिवशी बिग बॉसने त्यांच्यावर असा बॉम्ब टाकला की त्यांना शिक्षा भेटेल की बिग बॉसने बीबी हाऊसच बंद करून टाकला. म्हणजे ह्या हप्त्यात म्हणजे बिग बॉसचं म्हणणं असं आहे की ह्या हप्त्यात ना बीबी हब उघडा राहील, म्हणजे बीबी हब उघडा नाही म्हणजे त्यांना बेड नाही, राशन नाही, वॉशरूम नाही, काहीच सुविधा नाही. पण त्या बदल्यातच बिग बॉसने पॉवर कार्डची एक रूम चालू केली. त्या पॉवर कार्डच्या रूम मध्ये सर्वप्रथम तंटा घरात जे विजय म्हणजे ज्यांना पॉवर मिळालेली अभिजित आणि अरबाज, तर त्यांना अरबाज दोघांना टाकलं गेलं आणि त्यांना चूज करायला दिलं की हे दोन का पॉवर कार्ड आहेत तुमच्याकडे, पन्नास हजार पन्नास हजार बीबी करन्सी आहे जी तुम्ही तंटा घरात जिंकलेली, तर तुम्ही एक पॉवर कार्डची पन्नास हजार किंमत असं म्हणून तुम्ही चूज करा. तर त्यांनी ऑप्शन दिले. एक पॉवर कार्ड असं होतं की हप्ताभर कोणाला ड्युटी नाही, पण ते पॉवर कार्ड त्यांनी स्वतःसाठी नाही वापरायचं, इतर सदस्यासाठी वापरू शकतो. आणि एक पॉवर कार्ड होतं सेव्ह करण्यासाठी.
तर
अभिजितने एक पॉवर कार्ड यूज केला की त्यांनी save to power card use करून त्यांनी पॅडी कांबळेला सेव्ह केलं, म्हणजे पॅडी कांबळे ह्या हप्त्यात नॉमिनेट नाही. आणि तसंच अरबाजनी पॉवर कार्ड सेव्ह करून त्याने निक्कीला सेव्ह केला, म्हणजे निक्की सुद्धा ह्या हप्त्यात नॉमिनेट नॉमिनेशन पासून सेफ होते. आणि ह्या हप्त्यात बीबी हब बंद असल्यामुळे टीम एचे पंचावन्न हजार रुपये उरलेले आहेत. तर त्यांनी सांगितलं टीम एला की बीबी हब तर उघडा नाहीये, तर तुम्हाला एक पॉवर कार्ड घेण्याची आम्ही संधी देतो. तर त्यांनी त्यासाठी वैभवला आत पाठवले आणि वैभवला ऑप्शन दिले पॉवर कार्डचे पन्नास हजार एक पॉवर कार्ड, आणि वैभवला ऑप्शन दिले की तू पॉवर कार्ड चूज कर.
तर वैभव.
वैभवनी एक कार्ड यूज केला पॉवर कार्ड, तर त्या पॉवर कार्डची पॉवर अशी होती की एखाद्या नॉमिनेशन नॉमिनेट असलेल्या सदस्याला घरातल्या इतर असलेल्या सेफ सदस्यापैकी रिप्लेस करायचा. तर त्यांनी घनश्यामला रिप्लेस करून अभिजितला टाकलं, म्हणजे घनश्याम आता नॉमिनेट नाही. तर.
तर अभिजित ह्या हप्त्यात नॉमिनेट होत होते.
आणि आता सध्या आलेल्या प्रोमोनुसार असं दिसून येतं की
तर त्यांनी असा गेम खेळला आणि वैभवने जे डिसिजन घेतलं त्यावर त्यांची जी टीम आहे, जी निक्कीची टीम आहे, तीच रागवले की त्यांनी असा डिसिजन का घेतला. मग पुढल्या भागात काय होईल? जे त्यांना खरंच हे टीम रागवलंय की त्यांनी घनश्यामला सेव्ह केला की फक्त निक्की रागवले की त्यांनी अभिजितला नॉमिनेट केलं? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.